नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्वजण? मी फॉरेस्ट गार्ड प्रियांका तुम्हा सर्वांचे फॉरेस्ट गार्ड प्रियांका या आपल्या युट्यूब चॅनलवर स्वागत करते. खूप दिवसांनी व्हिडिओ बनवत आहे कारण वेळच मिळत नव्हता. अभ्यास दौरा वगैरे आणि त्यानंतर जे सबमिशन वगैरे असते, एक्झाम राहतात, या सर्व याच्यातून वेळ काढून एक छोटासा व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवत आहे. कारण की आता पेपर कधी होईल हे मी नाही सांगू शकत, कधी ऍड येईल किंवा काय, पण संयम खूप महत्वाचा आहे. तुम्ही संयम ठेवा आणि अभ्यास सातत्याने तुमचा चालू ठेवा, तुम्हाला यश नक्कीच मिळेल. आणि आता जसं आपण पाठीमागचा एक व्हिडिओ मी बनवला होता English विषयीचा, कारण आपल्याला इंग्लिशच थोडंसं हे राहते, भीती राहते मनात, तर त्या बाबतीतच आपण आता सध्या बोलत राहूयात. म्हणजे इंग्लिशचे व्हिडिओ मी बनवत राहील, दररोज एक व्हिडिओ आता येईलच रेग्युलरली, कारण आता सध्या स्थायिक झाल्यासारखं वाटत आहे, स्थिर झाल्यासारखं. जसं एक व्हिडिओ बनवला होता पहा इडियम्स अँड फ्रेजेस बद्दल, तर त्याचबद्दल मागच्या व्हिडिओमध्ये पाच इडियम्स अँड फ्रेजेस बनवल्या होत्या. आत्ताच्या व्हिडिओ सुद्धा मध्ये पाचच आपण इडियम्स आणि फ्रेजेस बनवू, म्हणजे थोडं थोडंसं खाऊयात, म्हणजे ते पचायला हलकं राहील आणि पटकन पचेल आणि आपण त्यासाठी नेक्स्ट नेक्स्ट येणाऱ्या याच्यासाठी प्रिपेअर राहू. तर मागचा व्हिडिओ कोणी पाहिला नसेल तर त्याने तो जरूर पहा, कारण त्यामध्ये जे पाच इडियम्स आहेत ते अशा अशाच प्रकारे ह्या व्हिडिओमध्ये सुद्धा पाच इडियम्स मी सांगते, त्या तुम्ही पाठ करा किंवा लिहून घ्या. English व्होकॅब्युलरीसाठी एक वही बनवा वाटलं असं स्वतंत्र, आणि वही आणि पेन घेऊन बसा. ज्या इडियम्स आपण घेत आहोत त्या तोंडपाठ झाल्या पाहिजेत. आता हा व्हिडिओ तुम्ही पाहिलाय ना, तर व्हिडिओ पाहून झाल्यानंतर म्हणा किंवा व्हिडिओ पाहता पाहता तुमच्या इडियम्स आणि फ्रेजेस ह्या पाठ होतील अशी मला तरी गॅरंटी आहे आणि तुम्ही ते कराल. ह्या व्हिडिओ पाहता पाहता नाही झाले तरी समजा तुम्ही आज व्हिडिओ पाहिला तर तुमच्या आज संध्याकाळपर्यंत व्हिडिओ ते जेवढे इडियम्स मी सांगितलेले आहेत पाच दहा जे आहेत ते पूर्ण पाठ झाले पाहिजे. अशा प्रकारे आपण प्रयत्न करूयात. तर चला सुरू करते मी. तर आपली पहिली म्हणजेच या व्हिडिओतली पहिली आणि नंतरची असे नेक्स्ट जर म्हणलं तर सहावी इडियम्स आहे goody goody. Goody goody, G double O D Y, G double O D Y. Goody goody म्हणजे काय? गुड बट फेबल, म्हणजे गुड बट फेबल म्हणजे कसं सद्गुणी परंतु दुर्बल. म्हणजे एखादा व्यक्ती असतो पहा की त्याच्यात खूप सारे गुण असतात पण तो भीतो किंवा भीतो म्हणजे कसा तो दुर्बल असतो. तसं ह्या याचा इडियम्सचा अर्थ असा आहे गुडी गुडी म्हणजे गुड बट फेबल. ही झाली तुमची पहिली म्हण. तर त्याचा कसं येते पेपरला, एक तर असं येईल गुडी गुडी या म्हणीचा किंवा या वाक्प्रचाराचा अर्थ खालीलपैकी कोणता आहे, किंवा मग एखादं वाक्य देतील त्यामध्ये ही गुडी गुडी ही म्हण कशात बसते. समजा सद्गुणी आणि दुर्बल आहे तर त्याच पद्धतीमध्ये एखादं इंग्लिशमध्ये वाक्य येईल, त्या पद्धतीत तुम्हाला हे रिकाम्या जागा तरी भरायला येईल किंवा मग ऑप्शन निवडा असे येईल, तर ते तुम्हाला निवडायचं आहे. ही म्हण पाठ करून ठेवा किंवा इडियम्स पाठ करून ठेवा जी आहे गुडी गुडी म्हणजे गुड बट फेबल. दुसरी म्हण आहे आपली हाफ बकेट म्हणजे काय, आता याच्या म्हणीतच त्यांचा अर्थ आहे पहा हाफ बकेट. हाफ बकेट म्हणजे काय, रॉ किंवा कच्चा, रॉ मटेरियल किंवा कच्चा किंवा ज्याला अनुभव नाही असा अनअनुभवी असं पण याचा म्हण अर्थ होऊ शकतो. त्याचा अर्थ आहे हाफ बकेट म्हणजे raw, R A W raw म्हणजे रॉ मटेरियल थोडक्यात असं झालं. समजा एखाद्याला आपण आता प्रिपरेशन करत आहे इंग्लिशचं, आपल्याला इंग्लिशच प्रिपरेशन करत आहोत. आपण सध्या पेपरला जाण्यासाठी आपण कसे आहोत? कच्चे आहोत. मग आपण काय आहोत? हाफ बकेट आहोत आपण. असं स्वतःला रिलेटेड करा, मग तुमच्या लक्षात आहे हाफ बकेट म्हणजे काय? रॉ. मी इंग्लिशमध्ये कसं आहे? कच्चा आहे. मग त्याचा अर्थ काय झाला? हाफ बकेट म्हणजे रॉ. हे एवढं पाठ करायचं फक्त, झालं, इतकं सोपं आहे. त्यानंतर आपली तिसरी आहे हार्ट अँड सोल. आता हार्ट अँड सोल म्हणजे काय? सिन्सिअरली. त्याला इंग्लिशचा अर्थ आहे, इंग्लिशमध्ये म्हणतात त्याला सिन्सिअरली किंवा लवेबल सुद्धा होते किंवा हा सिन्सिअरली तुम्ही पकडू शकता. हार्ट अँड सोल म्हणजे सिन्सिअरली, त्याचा मराठीत अर्थ होतो अगदी मनापासून. म्हणजे समजा आता आहे तुम्हाला वनरक्षक व्हायचंय, तुमची इच्छा आहे, तर ती इच्छा कशी आहे तुमची, म्हणजे कशी अगदी मनापासून इच्छा आहे. तर एखादा म्हण म्हणेल असे की I want to become a forest guard heart and soul, म्हणजे अगदी मनापासून माझी इच्छा आहे की मला वनरक्षक व्हायचं आहे. हा झाला याचा अर्थ. हे लिहून ठेवा, हार्ट अँड सोल म्हणजे काय? सिन्सिअरली, अगदी प्रामाणिकपणे. त्यानंतर चौथी म्हण आहे आपली, इडियम्स आहे टू ड्रॉ अ ब्लँक. आता ह्याचा याच्यातच आहे टू ड्रॉ अ ब्लँक म्हणजे काय रे, अं, कसं राहते, एखाद्या एखादी गोष्ट होते, आपण एखादी गोष्ट करतो, त्याच्यातून आपल्याला काहीच फायदा होत नाही किंवा काहीच निष्पन्न होत नाही. आता तुम्ही बसलात इंग्लिशचा अभ्यास करायला बसलात तर काय करू काय करू, एक तास गेला, दोन तास गेला, मग तुम्हाला त्या दोन तासाच्या प्रोडक्टिव्ह वेळेनुसार वेळेनुसार तुम्हाला प्रोडक्टिव्ह असं काहीच मिळालं नाही, तर तुम्ही काय म्हणणार? अ ड्रॉ अ ब्लँक, म्हणजे पूर्ण वेळ वाया गेला असं तुम्हाला वाटू शकतं. किंवा तुम्ही आत्ताचा हा व्हिडिओ पाहत आहे आणि तुम्हाला जर समजा ह्या व्हिडिओमधून काहीच नाही समजलं तर तुम्ही काय म्हणाल, मॅडमनी केलेल्या व्हिडिओमध्ये to draw a bell blank झाला, मॅडमचा video to draw a blank झाला माझ्यासाठी, मला त्याचा काही उपयोग झाला नाही, मला त्याच्यातून काहीच निष्पन्न झालं नाही. मग याचा इंग्लिशमध्ये अर्थ कसा होते, to be unsuccessful in an enterprises, म्हणजे to be unsuccessful in an enterprises म्हणजे काही निष्पन्न न होणे. ही झाली चौथी. त्यानंतर पाचवा आहे आपली, पाचवी आणि शेवटची, to hang fire. To hang fire म्हणजे काय रे, हँग म्हणजे हँग म्हणजे काय, तर हँगरने, हँगर माहिती आहे कसं राहते आपल्या कपड्याचा हँगर. आता शब्दाचा अर्थ नका घेऊ. फायर म्हणजे काय, तसंच ठेवणे किंवा जी एखादी गोष्ट आहे ती राहणे शिल्लक. आणि हँग म्हणजे काय, आता हँगला तुम्ही ई आर जोडा, हँगर होते. हँगर कसं राहते रे, वरती राहते लोंबकळत. मग याचा अर्थ तसाच आहे, टू हँग फायर म्हणजे काय, लोंबकळत राहणे किंवा मग एखादी गोष्ट तशीच सोडून देणे किंवा दुर्लक्ष करणे थोडक्यात एखाद्या गोष्टीकडे. दुर्लक्ष करण्यापेक्षा एखादी गोष्ट लोंबकळतच राहणे, म्हणजे त्याचा इंग्लिशमध्ये अर्थ काय होते, टू बी केप्ट पेंडिंग. आता पेंडिंग वरून तुम्हाला समजलं, to hang fire, to be kept a pen pending. आता तुम्ही ह्याचा अर्थ कसा, म्हणजे म्हण कसं लक्षात ठेवू शकता याचं उत्तर इंग्लिशमधून, हँग फायर आहे बाबा, मग त्याचं कसं होतं केप्ट पेंडिंग, म्हणजे एखादी गोष्ट लोंबकळत ठेवणे किंवा एखादी गोष्ट पेंडिंग ठेवणे किंवा तिच्याकडे दुर्लक्ष करणे बाबा थोडक्यात, की नंतर करूयात ही गोष्ट, अशा प्रकारे. म्हणजे असं तुम्ही असं म्हणू शकता की चला बाबा इंग्लिशचा अभ्यास सुरुवात केली पण खूपच कठीण आहे, मग आम्ही असं करतो टू हँग अ फायर करतो त्या गोष्टीला, म्हणजे English विषयाला I do study to hang a fire for English असं म्हणू शकता तुम्ही.
हे झाले आपल्या पाच म्हणी. इतक्या सोप्या आहे. पाच ते सहा मिनिटाचा तुमचा वेळ जाईल, पण पाच तुमच्या जे इडियम्स आहेत ते पाठ झाले असतील अशी मला अपेक्षा करते आणि सोपं वाटलं असेल. आणि दररोज मी पाच इडियम्स तुमच्यासाठी नक्की करेल. पाहूयात पेपर येईपर्यंत किती आपल्याला व्होकॅब्युलरी जमा होते. आणि व्होकॅब्युलरी हा जे व्हिडिओ पाहता, चॅनलला फॉलो करतात, त्या फॉलो करणाऱ्यांपैकी कोणतीही एक्झाम असू द्या सरळ सेवेची, इंग्लिशच्या व्होकॅब्युलरीमध्ये तुमचा मार्क जाणार नाही ह्याची गॅरंटी मी देते, जर तुम्ही सलगपणे प्रामाणिकपणे करत राहिलात तर. तर चला थांबते, जास्त तुम्हाला पकवत नाही, कारण तुमचाही वेळ प्रामाणिक म्हणजे तुमचाही वेळ मौल्यवान आहे. तर तुम्ही चॅनलला प्राधान्य दिलं हेच माझ्यासाठी खूप आहे. इतका सपोर्ट करत आहात सर्वजण आणि मलाही आवडते शिकवायला. तर इथून ट्रेनिंग नंतर गेल्यानंतर अजून मी स्वतःमध्ये इम्प्रूव्ह करेल आणि त्या पद्धतीने शिकवण्याचा प्रयत्न करेल. जास्तीत जास्त प्रयत्न हा माझा इंग्लिशकडे राहील. तर तुम्हाला शुभेच्छा अभ्यास करण्यासाठी. काही प्रॉब्लेम असेल तर कमेंट्स नक्कीच करा. ऍडची वाट पाहू नका, कारण जाहिरात येईलच, म्हणजे येणारच आहे, कारण गरज आहे वन विभागाला, फॉरेस्ट गार्डची म्हणा किंवा वनसेवकची म्हणा, गरज आहे. कधी येईल हे मी सांगू शकत नाही आता, कारण तुम्हाला फुकटचे आश्वासन देणं मला योग्य वाटत नाहीये, कारण अजून काही थोड्या तरी सध्या तरी हालचाली चालू नाहीयेत. तुमचा तुमचं काय आहे म्हणजे स्वतःच आपल्या आपण काय करू शकतो ह्यावर, विद्यार्थी म्हणून आपण काय करू शकतो की आपण एकच करू शकतो की पेशन्स ठेवून अभ्यास करू शकतो. जो व्यक्ती किंवा जो मुलगा जो मुलगी पेशन्स आहे त्याच्याकडे आणि तो पेशन्स ठेवून स्वतःचा अभ्यास करत आहे किंवा अभ्यास करायला प्रिपेअर आहे की चला मला एक म्हणजे एकच टार्गेट दिसतंय मला की अभ्यासच करायचा आहे, माझा अभ्यास ज्या दिवशी कंप्लीट होईल ना पूर्ण त्या दिवशी बाबा मी प्रश्न विचारेन की मला ऍड कधी येणार, किंवा मग चला माझं आता सगळंच झालंय, एखादी कोणती पण ऍड येऊ दे, तुम्ही प्रयत्न करत राहा. त्यासाठी तुम्हाला हाच सिलेबस आहे, सरळ सेवा तुम्हाला माहिती आहे, सिलेबस चेंज होणार आहे का सरळ सेवेचा कोणता, तर नाही होणार आहे. भले तिने एमपीएससी ने घेऊ ते सरळ सेवा किंवा मग कंपन्या घेऊ दे आपल्या टीसीएस आयबीपीएस आहे, तर त्यांचा सिलेबस हाच एक चौकटी ठरलेला आहे. इंग्लिशचा हाच सिलेबस असणार आहे, मराठीचा तोच सिलेबस असणार आहे किंवा मॅथ रिझनिंगचाही तोच असणार आहे. तुम्ही स्वतःला वेल प्रिपेअर करा, येणारी कोणती परीक्षा येऊ दे तुम्ही त्याला फाईट नक्कीच द्याल. आता सध्या असं ऐकवत आहे की एक्साइज कॉन्स्टेबलच्या जे एक्साइज कॉन्स्टेबल आहेत त्यांच्या बाराशे तेराशे काहीतरी जागा निघणार आहेत असं असं समजलं मला तरी. तर ज्यावेळेस नक्की माहित होईल त्यावेळेस त्याच्यावर एक व्हिडिओ बनवाल. त्याची सुद्धा तुम्ही जर प्रयत्न केले त्याचे सुद्धा मग त्यासाठी सुद्धा सिलेबस तर हाच असणार आहे, तर तुम्हाला नक्कीच याचा फायदा होईल आणि कोणती ना कोणती पोस्ट मिळवा रे बाळांनो, कारण बेरोजगारीचा ठप्पा खूप वाईट असतो, मला माहित आहे, मी अनुभवलेला आहे. कोणताही असू द्या, तुमच्याकडे तुमच्याकडे एखादं पद आल्यानंतर तुम्हाला ऑटोमॅटिक ऍड म्हणजे तुम्हाला हे येऊन जाते, स्वतःमध्ये बळकटी येऊन जाते किंवा मग एक स्वतःचं महत्व तुम्हाला कळून जाते आणि एक आत्मविश्वास येतो की नाही बाबा मी हे अचीव केलं आहे तर मला येणारी नेक्स्टला जी कोणती ऍड असेल त्याला मी फाईट करू शकतो. ग्रुप सी झाली तर ग्रुप बी मी करू शकतो बाबा, असं तुम्हाला तुमच्यामध्येच येईल आणि तुम्ही कराल अशी माझी अपेक्षा आहे. चला इतकं बोलून थांबते. चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तुमचा चॅनल फॉरेस्ट गार्ड प्रियांका. थांबते, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.